काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
ढेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला लेकरांनी ध्यास.
लई दिसानी भारल्या वाणी शिवार झालया. एकजुटीनं पेटलं रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
परतीन आली जाण जागर झालया.
एकजुटीनं पेटलं रान, तुफान आलया. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.
आजचा कार्यक्रम हा तालुक्यातल्या हरित क्रांतीची सुरुवात आहे आणि यानंतर अनेक कामं सुरुवात होतील. ती सगळीच्या सगळी कामं ही पिंपळवाडीत ज्या पद्धतीने झालं त्याच्या छोट्या छोट्या स्कीम सुद्धा आमच्या आजकेकर साहेबांनी त्यांची टीम पुढच्या टप्प्यामध्ये करत राहील. अशा पद्धतीचं काम आपण सगळेजण करूया एवढीच विनंती करतो. अतिशय चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम, उत्स्फूर्त प्रतिसाद. आमच्या माता भगिनींनी ज्या पद्धतीनं स्वागत करून त्या घागरी घेऊन गेल्या, मला प्रश्न पडला तर एवढ्या चालत आम्ही तरी बैलगाडीत बसतोय, पण या तरी एवढ्या चालत निघाले, डोंगर आता सगळा निघाला, त्यामुळे आत्मा आता असं म्हणालो. पण ज्या पद्धतीने आमच्या माता भगिनी होत्या, वडीलधारी माणसांच्या चेहऱ्यावरती सगळा जो आनंद होता, अनेक लोक उभा राहून नमस्कार करण्यासाठी आम्हाला नमस्कार करत होते. याच्यापेक्षा आयुष्यात पुण्याईचा क्षण दुसरा कुठला नाही.
एकजुटीनं पेटलं रान, तुफान आलया. हे काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलया.